या जावा, मी कशी गेली तसं जाऊन या जावा तुम्ही.
आता तू जाऊन माझं गुण उधळून आली म्हणल्यावर तिथे गेले गेल्या माझ्या बहिणी म्हणतील का नाही?
मग एवढं गुन्हा एवढं गुणाचं आपल्याला भ्या वाटतंय तर आपण पण नीट राहावं ना.
हा
एवढं गुणाचं भ्या वाटतंय तर मागं तर काय भ्या नाही मला कुणाचं.
मागवून बोल तिकडे सर. हा
एवढं आपल्याला गुणाचं भ्या वाटतं तर आपण नीट राहावं. नीट आपली लेकरं बाळा आहे त्या काय तर करावं. तसली काय जिद्द नाही आपल्या. आपण पिऊन आलो डुलून
आता स्वतः जाऊन स्वतःच्या भावाला बांधून आली. आता मी माझ्या बहिणींकडे गेल्यावर बहिणी म्हणते का नाही? काल वहिनी आली, ती वहिनी म्हणली दादा पिऊन पडले तर दादा तुम्ही असलं करताय का? हा म्हणजे आता तुझं ऐकून घ्यायचं घ्यायचं, मग अजून बहिणीने बी माझ्या तासर काढलेलं पाहिजे.
मग एवढी ला नवा मग सोडायचं ना, मग त्या वाट सोडायची आपल्याला एवढी लाज वाटते ना ती वाट सोडायची आपण.
हम्म तुझ्यामुळे त्या वाटेला जावं लागतंय, तुझ्यामुळं.
कशामुळे
नीट झाड नीट झाड, असलं झाड ती काय असलं काम करायला शिकवलंय का? हा
फिरून फिरून शिना ये आता जोर आला वाटतो झोप खाऊन शिना.
माग तसंच केअर ठेवलंय आणि नुसतं वरूनच खरडा असं फिरवायचं चालू आहे हॉट टांगून असं.
मग काय खरं धरा धरा.
हा अरे काम चोरा नीट काम कर.
त्या माणसाला माझ्यापाशी आल्याशिवाय मला वाट घातल्याशिवाय चैन पडत नाही.
हा
सरकायत ना
मला वाट घातली शेवट चेन पडत नाही. धरी तुझं पगार. लय फिनी फिनी लावलं होतं भावाकडे जाय, पैसे देत नाही काय करत नाही. हा
किती तीन दिवसाची किती?
तीन दिवस नाही दोन दिवस आलती डोळं झाकून. दोन दिवसाचा हजार रुपये इथं आम्हाला फक्त बारा रुपये आगाव बावीस रुपये आगाव घेतले तर गडी असून
मग काय झालं आम्हाला काय सांगताय? सगळ्याचं तर दिलं का गुंडाळलं?
सगळ्याच दिलं, तुझं तेवढं ठेवले तर
माझं ठेवली आता
कामचोर पाहिजे पहिल्यांदा ठेवायला पाहिजे ना,
काम सरवायचं
पहिल्यांदा पैसे ठेवावं लागते तर कामाला नुसतं पैसा करता यायचा आहे हो, आणि टंगा मंगळ करून पैसा घेऊन जायचा आहे. इथं कुठं प्युअर शेतकऱ्याचं काम करायचं आहे, खस लावून मनापासनं आणि हजरी आगाव पडते मना.
कोण
दिवसाला खडा हाणला विषय संपला.
कशावर ना कशावर चालू करताय आता? काय गरज आहे धरा पैसे.
ती तुझी हाजरी होती, तुझी हाजरी होती तुझी तुझी गेलती काल भावाकड, तुला तोंड फिंड नव्हतं देवान तोंड दिलं नाही सांगायला चालली भावाकड.
पैसे दिले म्हणून तर तुमची ती वाडी हल्ली.
हा हिरवारी सांगते काल मलाही मालकीन झाली काय? इथनं पुढं बी तशीच राहा आणि तशीच वाग, मनाचीच मालकीन हो. तुला इथनं पुढं कुठे गेली देखील विचारणार नाही आणि तो बी मला विचारायला नाही कुठं गेला म्हणून.
मला मी कुठे गेलते? राख्या बांधा गेलती ना,
राख्या बांधायला जाणार तिकडे कुठे जाय तिकडे जा, पण जाताना तू सांगितलं होतं मी इकडे चालली तिकडे चालली.
आणि त्याला सुधीत होता घरी होता तुम्ही होता घरी तुम्ही
हा घरी होता का म्हणजे सुधीत होता का म्हणजे कुठे पिऊन पडलो होतो काय? तू सारखं उठलं की सुधीत होता का आणि पिऊन पडला असेल, काय लावलंय तू?
काय काय तुम्ही काय लागले
हा तुम्ही काय लावलंय म्हणजे?
पैसे देऊन शिना माझ्या मागं उटकाना चालू केला का? आ
जाते ती जाती न सांगता आणि वरनं मला तोंडवर करून बोलतीस काय?
काय बोलली आता तुम्हाला? काय मी म्हणली?
अजून तिथं भावाला सांगते, वहिनीला सांगते, माझ्या बहिणीला सांगते की दारू पितोय, लागण घेतली, त्याचं पैसे घेऊन गेला, लोकांचे पैसे पण देना लागला येड्या गत्तार आहे. तू माझं गुराळ काय गेलते काय तिथं? का तुझ्या भावाला राखी बांधाय गेलती?
औ
गुण सांगाय ना ग तुमचं गुण काय लेवलचं आहे म्हणजे गुण सांगाय ना ग काय स्वतः
गुण काय आहे तर म्हणजे स्वतःच बी जरा सांगायचं ना. नवरा घरात आल्यावर मी नवऱ्याला भाकर करून देत नाही, नुसता भात शिजवून देते.
ना वाऱ्याकडे तोंड करतोय नवरा, वाऱ्यानं पोट भरतोय नवऱ्याचं.
किती दिवस झालं दिला या भाकर तुकडा, साधं चहा पाणी.
हा नाही नाही आ तुम्हाला द्यायचंच नाही. काय काय द्यायचंय तुम्हाला?
हा आणि मी आणले तेवढं बाजार तुम्ही खात बसा चोंद देऊन, तुम्हाला काम नाही ती काय.
काय करायचं कुत्रा ऐकल हाड.
यार कुत्र कशाला एवढं मोठं ऐकतंय, कुत्र्यानं काय अजून ऐकायचं आहे?
हा
त्याला बोललं काय आणि ह्याला बोललं काय सारखंच आहे.
सुधरा जरा सुधरा. तुमच्या असल्या वागण्यानं किती त्रास होतो ती माझ्या मला माहित आहे. काय
जा तू दुसऱ्याची माप काढू नको त्रासाची, स्वतःच गुण त्याला चांगलं लागते. तर संस्कार नावाची ज्याला चीज नाही का नाही, वळण नाही, त्याला बोलून उपयोगच नाही. आजाद पक्षी आहे, मनाचा मालक आहे, कुठे बी जायला आणि यायला.
कशाच? कुठे गेली मी?
कुठे गेली म्हणजे
कुठे गेली? भावाकडे गेली म्हणून शिना काय झालं? तुमच्या पोटात दुखायला लागलं?
पोटात? मग तू सांगून जायचं, पोरांना सांगून जायचं.
का सांगून जायचं? तुम्ही घरी होता का?
बर घरी संध्याकाळी धारा टायमाला तू आली का?
कोण?
तू
मग यायला उशीर झाला काय? तुम्ही काढल्या का धारा? तशाच ठेवल्या ना धारा? काढल्या तुम्ही धारा?
कुणी तू आई येऊन दारा काढल्या का?
धारा मी येऊन काढू नाही तर ठेवू, पण तुम्ही धारा काढल्या का?
हा गुरु कुठं होती?
कुठे होती?
गेलती की जाताना रानात बांधून आणली का तू आल्यावर?
रोज जेव्हा मी करते तेव्हा डोळं झाकून बसला घरात. आ आणि एका दिवशी न्याट लागलं
येरेवारी तर मला म्हणते इकडे जायचं मला माहित नाही, मी अंगठा बहादूर आहे, कुठनं कसं आहे. तिथं कशी डोळे झाकून गेली काय तू?
आणि तिथं काय इथं बसायचं आणि तिथंच उतरायचं आहे की स्टँडवर ना.
तरफड तरफड. हा स्टँडवरनं कुठं बसायचंय?
आ
लोटवाडीत स्टँडवरनं बसायचंय आणि ती घरीच उतरायची आहे का तू?
मी कशी मी कशी का जायना, तुम्हाला काय करायचं?
हा तू गेली कशी ती सांग.
मी कुठं जा
दारा काढते हे आता दारा नाही त्या काढाय, गुरं अजून आणायची येते.
आणा नाही तर तिथं पेटवून टाका. काय मला गुरांना पण करायचं नाही तुमच्या, काय तुम्हाला करायचं का?
मला सांग गुरु पेटवायची कशी?
कशी पेटवाय तशी पेटवा बस.
तू असलंच प्रपंच करायला शिकली.
कुणाचा परपंचा, कुणाचं घर आणि कुणाचं कोण, कुणाचंच कोण नाही.
हा उदळाय तर येतं का का
घटकाचा भरवसा नाही माणसाचा. आता आहे घटीक भरण आहे का नाही माहित नाही, तरी चाली जात नाही त्या.
या माणसाच्या या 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 हा
हा माझ्या कशाला, माझ्या आहे म्हणून तरी टिकली थांबली. या कुत्री आणि बोलते तर ऐकून घेते, असं जोडा असं जोडा, पण ती शालूतलं जोडा घटकला घटकला हाणायचं जायचं आम्ही ऐकायचंच आहे. हा
बरं लय उपकार माझ्यावर करायला लागली बघ तू माझं ऐकून.
कुणाचं
हा करती स्वतः चुक्या आणि स्वतःच्या अंगावर तर अजून काही येऊ देत नाही, दुसऱ्या बोकांडी लादून रिकामी होती. आज तागायत कधी न विचारता जाणारी तू काल कशी गेली ही विचारलं तर कशी का जायना?
कशी गेली म्हणजे स्टँडवर गेली, खौजपूर गाडी आली, तिथनं उतरली, तिथनं भाव आला न्यायला. कशी गेली कशी गेली कशी गेली तुम्हाला सगळं डिटेल सांगत बसायचं आहे काय?
मग तू गेली कुठं आली कुठं सांगितलं पाहिजे.
आ कोण हाय कोण तुम्ही सगळं सांगत बसाय तुम्हाला?
हा माझ्या घरात राहते म्हणल्यावर तर सांगायच पाहिजे.
तुम्ही हाय कोण सांगाय पाहिजे?
हा
चाल हाय का आपल्याला नीट राहायची सांगायला?
ए मी कसा का राहीना, तुला काय घेणं देणं आहे?
अंगावर यायचं नाही तसलं.
अंगाव नव असं धपक्यात खाली बसवीन.
त्याला चांगलं राहावं लागतं, त्याला चांगलं राहावं लागतं, मग यायचं अंगावर, तसलं यायचं नाही.
नाही म्हणजे तू नेमकं स्वतःला समजते काय सांग?
काय नाही बायानं समजत नाही, मी काय सुद्धा समजत नाही.
हम्म मग
माझी पाक अक्कल बंद झाली तुमच्या पुढं. मी काय समजत नाही, मी स्वतः काय नाही.
हम्म.
बस.
तू स्वतः काय नाही म्हणजे तुझं अस्तित्वच काय नाही.
हम्म. काय सुद्धा नाही.
हा तू हाय कोणाची ते देखील म्हणायचं नाही. आणि तुझ्या नावापुढे तुझ्या बाज नाव लाव पण नवऱ्याचं नाव लावू नको.
कसं बोलता व परत बोलल्यावर तुम्ही
कसं बोलता हो? आता म्हणले तुम्हीच विचारणार मला कोण? हा मग तुझा बा तुला विचारेल ना, माझी काय गरज आहे तुला विचारायची?
कुणाला
तुला
काय बाई विचार?
तू कुठं जाती मनाची मालकीन येती.
आता कुठे गेली वा राखेच बांधाय गेली, कुठे गेली?
हं?
आ तुम्हाला विचारलं, तुम्हाला म्हणलं असतं चला, तुम्ही किती सतरा साठ फणकाड्या फोडल्या असत्या नव किती फोडल्या असत्या?
मला सांग, मला सांग याच्या आधी तू कुठं बी जायचं झालं चला पानगाड्या पुढे दे पण मोहरं घालून घेऊन जाते. मग आताच असं काय झालं होतं की तू मला साधं सांगितलं पण नाही.
माणसाला काय तर टेन्शन जीट फिट येते का नाही? का सारखं तुमच्या संग भांडतच बसू?
अरे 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 तुला टेन्शन येतं का? तू दुसऱ्याला टेन्शन आणणार आहे आणि तुला टेन्शन येतं. इथं आमची डोक्याची केस गेली तुझं दररोजचं बोलणं ऐकून.
गेली का? हाय ती पण जाते री मग सांभाळा, हाय ती पण सांभाळा.
आज चालली तीच आणि तू आहे तोपर्यंत काय राहील असं मला वाटत नाही.
बरं आता तुम्हाला तुम म्हणजे तुम्हाला चल म्हणायचं होतं का म्या?
का माझ्या बहिणी नव्हत्या का?
आ
मी बहिणीत पूर्ण माझ्या राख्या बांधले नसते का?
तुम्ही जाऊन या जावा, तुम्हाला नका म्हणलंय का मी?
हा
या जावा, मी कशी गेली तसं जाऊन या जावा तुम्ही.
आता तू जाऊन माझं गुण उधळून आली म्हणल्यावर तिथे गेले गेले माझ्या बहिणी म्हणतील का नाही?
मग एवढं कुणा एवढं कुणाचं आपल्याला भ्या वाटतंय तर आपण पण नीट राहावं ना.
हा
एवढं कुणाचं भ्या वाटतंय तर मागं तर काय भ्या नाही मला कुणाचं.
मागवून बोल तिकडं सर. हा
एवढं आपल्याला कुणाचं भ्या वाटतं तर आपण नीट राहावं, नीट आपली लेकरं बाळा आहे त्या काय तर करावं, तसली काय जिद्द नाही आपल्या. आपण पिऊन आलो टुलून
आता स्वतः जाऊन स्वतःच्या भावाला बांधून आली. आता मी माझ्या बहिणींकडे गेल्यावर बहिणी म्हणते का नाही? काल वहिनी आली, ती वहिनी म्हणली दादा पिऊन पडले तर दादा तुम्ही असलं करताय का? हा म्हणजे आता तुझं ऐकून घ्यायची घ्यायचं, मग अजून बहिणीने बी माझ्या आता सर काढलं का पाहिजे.
मग एवढी ला नवा मग सोडायचं ना, मग त्या वाट सोडायची आपल्याला एवढी लाज वाटते ना ती वाट सोडायची आपण.
हम्म तुझ्यामुळे त्या वाटेला जावं लागतंय, तुझ्यामुळं.
कशामुळं? माझ्यामुळं.
हा एवढं तुझं गुण चांगला आहे तर तू एवढं डोक्याला ताप देते त्यामुळे तर त्या रस्त्यावर जावं लागतंय.
मी म्हणते का, मी म्हणते.